हाय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे डीमार्टमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता टायमिंग किती झाले, 10:33 झालेले आहेत. तर मित्रांनो, सगळे इथं मोठ्या गाड्या बिड्या, फॉर्च्युनर आहे, स्विफ्ट डिझायर आहेत आणि मागं पिकअपसुद्धा आहे आगल्या साईडला. तर मित्रांनो, आपली सगळे मित्रमंडळी आलेले आहेत. संदीप भाऊ आपला व्हिडिओ काढत आहे, आसिफ माही आणि पंडित और मैं और संदीप.
दे दे, मेरा.
क्या ले रहा है?
बादाम, काजू, काजू.
काजू. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता कंपनीमध्ये. तर मित्रांनो, तर काय दावायचं ते तुम्हाला काय दावा काय जमलं नाही. तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. आता परत बाय बाय.